तदनंतर आपण या ठिकाणी एक विशेष सन्मान करतोय. खऱ्या अर्थाने ज्यांच्या माध्यमातून आजच्या या कबड्डी स्पर्धेमध्ये श्री साई रायडर्स या संघाचं पालकत्व स्वीकारलं गेलं त्या व्यक्तिमत्वाचा आपण या ठिकाणी यथोचित सन्मान करतोय. आमच्या सुधागड तालुक्यातील एक यशस्वी उद्योजक म्हणून आपण ज्यांच्याकडे पाहतो ते आदरणीय ग्रामपंचायत कुंभारशेतचे माजी उपसरपंच आदरणीय किशोरजी खरिवले यांचा आपण या ठिकाणी शुभ सन्मान करतोय. तसेच श्री साई रायडर्स या संघाचे ओनर अर्थातच ज्यांनी पालकत्व स्वीकारलेलं आहे ते आदरणीय किशोरजी खरिवले यांना आपण या ठिकाणी सन्मानित करतोय. तदनंतर आपण या ठिकाणी पुढील सन्मान करतोय. या ठिकाणी भारतीय जनता पार्टी चं एक Pali शहरातील युवा नेतृत्व म्हणून आपण ज्याकडे पाहतो असे अक्षयजी खोडागळे यांना आपण सन्मानित करतोय. मी आयोजकांना विनंती करतो आपण अक्षयजींना देखील या ठिकाणी सन्मानित करायचं आहे. अक्षयजी खोडागळे यांचा आपण या ठिकाणी शुभ सन्मान करतोय. एक युवा नेतृत्व अक्षयजींच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय, त्या अक्षयजींना आपण या ठिकाणी सन्मानित करतोय. कल्पेश देशमुख, आपण आपला कॅश प्राइज घेऊन जायचा आहे. कल्पेश देशमुख. आदरणीय विवेकजी तेलंगे आणि विजयजी धानुधरे आपल्याला विनंती आहे आपण या ठिकाणी व्यासपीठावरती विराजमान व्हायचं आहे. आदरणीय चला मित्रांनो, यानंतर मैदान क्रमांक एक वरती आपण अ गटाचे सामने घेतोय. पुढील मैदान क्रमांक एक आणि दोन वरती होणारे सामने असतील श्री साई रायडर्स विरुद्ध कल्पना लक्ष्मी कन्स्ट्रक्शन मैदान क्रमांक एक वरती होईल. आपल्याकरिता पहिला पुकार. तर मैदान क्रमांक दोन सह्याद्री वॉरियर्स विरुद्ध पालांडे टायगर्स हा सामना मैदान क्रमांक दोन वरती होईल. तिसऱ्या पुकाराला या ठिकाणी संघ येणं बंधनकारक आहे. श्री साई रायडर्स कल्पना लक्ष्मी कन्स्ट्रक्शन मैदान क्रमांक एक, सह्याद्री वॉरियर्स पालांडे टायगर्स मैदान क्रमांक दोन.
आत्ताच या ठिकाणी आम्हाला लाभलेले देणगीदाते आदरणीय दत्ताजी पालवे रोख रक्कम तीन हजार रुपये, सन्माननीय सुदर्शनजी खाडेसर रोख रक्कम पाचशे रुपये, आदरणीय जय गणेशजी दळवी रोख रक्कम एक हजार रुपये, राकेशजी थोरवे रोख रक्कम पाचशे रुपये आणि आदरणीय प्रकाशजी शिलकर रोख रक्कम एक हजार रुपये. सर्वांचे धन्यवाद. तदनंतर आमच्या मैत्री चषकामध्ये आमच्या सर्वांचे मित्र या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. खऱ्या अर्थाने आदरणीय महाराष्ट्राचे लाडके माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या कायम समवेत असणारं व्यक्तिमत्व आदरणीय सनील राजीवडे यांचा आपण या ठिकाणी शुभ सन्मान करत आहोत. उर्फ आमच्या सर्वांचे बंटी राजीवडे यांचा आपण या ठिकाणी सन्मान करतोय. मी मैत्री चषकाच्या सर्व आयोजकांना विनंती करतो, आपण या ठिकाणी सन्मान करायचा आहे बंटी राजीवडे यांचा. धन्यवाद आदरणीय धैर्यशील दादा पाटील, आपण या ठिकाणी आला आणि या कार्यक्रमाचा आनंद आपण द्विगुणित केला आणि आमच्या सर्व आयोजकांना आपण या ठिकाणी प्रबोधित केलं आणि खऱ्या अर्थाने आपल्या आशीर्वाद रूपी शुभेच्छांनी आम्हाला उपकृत केलं, त्याबद्दल आपलं या ठिकाणी पुन्हा एकदा धन्यवाद देतो. तसेच आपल्या समवेत उपस्थित सर्व मान्यवर पाहुणे आपलं देखील या ठिकाणी खूप खूप धन्यवाद. आदरणीय राजेशजी मपारा साहेब, तसेच आदरणीय नरेशजी खाडे साहेब, तसेच आदरणीय श्रीकांतजी ठोंबरे साहेब, तसेच सन्मान्य रोहनजी दगडे साहेब, आपणा सर्वांचं या ठिकाणी आयोजकांच्या वतीने खूप खूप धन्यवाद. आणि विशेष धन्यवाद की दादा आपण या ठिकाणी आज दिल्लीमधील अधिवेशन आटपून लगेचच आमच्या आयोजकांवर असलेल्या प्रेमाखातर आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि निश्चितच या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल आपल्या या ठिकाणी पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद. श्रीकांत तेलंगे, आपण कुठे असाल व्यासपीठाकडे या. श्रीकांत तेलंगे कुठे असाल व्यासपीठाकडे चला.
तुला काय माहिती आहे? तुझा मोबाईल आणला का? त्याला ते त्याला फोन केला का? स्कोर काय? थांब थांब, घेतो बघून घेतो.
बोल रे. ओके, नको फोन करू. पाठवतो स्कोर त्याला. स्कोर स्कोर सांग.
बघा मित्रांनो, सर्व सामने हे अटीतटीचे आपण पाहतोय. निश्चितच दिघे वॉरियर्स विरुद्ध रॉयल रायडर्स या दोन संघाच्या दरम्यान आपण सामना पाहतोय मैदान क्रमांक एक वरती. तर मैदान क्रमांक दोन वरती आपण पाहतोय एस आर पी एस विरुद्ध आयुष वॉरियर्स या दोन संघाच्या दरम्यान. यावेळेस मात्र जबरदस्त पकड आपल्याला बघायला मिळते एस आर पी एस संघाच्या माध्यमातून. राज बेलोस याला रोखण्यामध्ये यश मिळत आहे. प्रत्युत्तर दाखल चढाईसाठी अमर ठाकूर. की भव्य हिमालय तुमचा आमचा हा केवळ मासा सह्यकडा आणि गौरी शंकर उभ्या जगाचा सन्माने पूजन रायगडा हा मनात पूजन रायगडा. खऱ्या अर्थाने ख्यातिमंत, कीर्तिमंत आणि मूर्तिमंत असलेला आपला रायगड जिल्हा आणि या रायगडच्या मातीमध्ये आज मात्र या ठिकाणी कबड्डीचा घुमारा घुमताना आपल्याला बघायला मिळतोय तो या मैत्री चषकाच्या आयोजनातून.
इकडे दोन दोन.
चढाईसाठी आता मात्र जयेश भोईर आपल्याला बघायला मिळतोय. स्वतः संघाचा कर्णधार आपल्या संघाची धुरा आपल्या खांद्यावरती घेऊन चढाईसाठी मात्र सज्ज झालाय. बघूया यावेळेस कितपत गुणांची लयलूट त्याच्या माध्यमातून केली जाते. एक जबरदस्त खेळाडू म्हणून या सुधागड तालुक्यामध्ये जाणला जातो असा जयेश आता मात्र सुपर टॅकलची नामी संधी असेल आयुष वॉरियर्स या संघासाठी आणि चढाईसाठी अमर ठाकूर आपल्याला बघायला मिळतोय. ना भूतो ना भविष्यती ही आजची कबड्डी स्पर्धा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. बघूया कितपत गुणांची लयलूट केली जाते, परंतु जयेश भोईर यावेळेस हावी ठरतोय. कर्णधार पद काय असतं ते या ठिकाणी दाखवून देतोय. एफर्ट्स आपल्याला बघायला मिळतात जयेशच्या माध्यमातून आणि सक्सेसफुल टॅकल.
काय आता राहू दे. विचार विचार. सर सर स्कोर सांगा ना, स्कोर.
चला मित्रांनो, मैदान क्रमांक एक वरती यापुढे होणार सामना असेल. अर्थातच
ओके आहे ना? तिकडनं ओके.
श्री साई रायडर्स विरुद्ध कल्पना लक्ष्मी कन्स्ट्रक्शन हा सामना मैदान क्रमांक एक वरती होईल. आपल्याकरिता दुसरा पुकार असेल तर मैदान क्रमांक दोन साठी सह्याद्री वॉरियर्स विरुद्ध पालांडे टायगर्स आपल्यासाठी देखील दुसरा पुकार. चला, मैदान क्रमांक एक आणि मैदान क्रमांक दोन दोन्ही मैदानांवरती सामन्यांसाठी आपल्याला पुकार झालेला आहे. आपण त्या ठिकाणी तिसऱ्या पुकाराला येणे बंधनकारक असेल, याकडे आपलं लक्ष असू द्या. विनंती असेल मैदान क्रमांक एक, मैदान क्रमांक दोन अशा चारही संघांना विनंती असेल.
मी आउट झालो असतो तिकडे आता शंभर टक्के. त्याला उभा ठेवा, उभा ठेवा तिथे रेडर चाल तिथं रेडर असेल ना तिथे त्याला उभा ठेवा आणि तिथं मला सांगा. रेडर ह्या साईडला असेल तर इकडे मला सांगा. त्या कोपऱ्यातून नाही येणार ना मला आवाज. बरोबर आहे रे. त्यांनी तिथं हे करायला पाहिजे.
जरा मागे ये ना तुम्ही मोठी जोरात बोलता हा, म्हणजे ह्यांना आवाज गेला.
थोडा ही
हो मॅडम, स्कोर किती?
चला, तिसरा पण अंतिम पुकार असेल आपल्याकरिता. सह्याद्री वॉरियर्स विरुद्ध पालांडे टायगर्स. आपण मैदान क्रमांक एक चा ताबा घ्या. सह्याद्री वॉरियर्स विरुद्ध पालांडे टायगर्स, आपल्याला विनंती आहे आपण मैदान क्रमांक एक चा विनंती असेल.
कबड्डी बोलायचं हा?
सह्याद्री वॉरियर्स पालांडे टायगर्स, त्वरित ताबा घ्या मैदान क्रमांक एक.
चला, सह्याद्री वॉरियर्स विरुद्ध पालांडे टायगर्स, तिसरा व अंतिम पुकार झालेला आहे. आपण त्वरित चला. सह्याद्री वॉरियर्स पालांडे टायगर्स दोन्ही संघांना विनंती आहे, आपण त्वरित यायचं आहे. सह्याद्री वॉरियर टू पालांडे टायगर्स आपल्याला विनंती आहे, आपण त्वरित यायचं आहे. जवळपास दहा मिनिटं होऊन गेलेले आहेत, आपण अद्यापपर्यंत आलेलो नाही आहे. चला, मध्यंतर होतोय, पूर्वार्ध होतोय. मैदान क्रमांक दोन साठी देखील हा आपल्याला दुसरा पुकार असेल. अर्थातच श्री साई रायडर्स विरुद्ध कल्पना लक्ष्मी कन्स्ट्रक्शन्स. श्री साई रायडर्स विरुद्ध कल्पना लक्ष्मी कन्स्ट्रक्शन्स आपल्याकरिता हा दुसरा पुकार, मैदान क्रमांक दोन. रसिकांना विनंती आहे, कृपया आपण मैदानामधून बाहेर जा, अन्यथा ज्या ठिकाणी आहात खाली बसा. आम्हाला इथे कोण बसायला सांगत नाही आणि रसिक वर्ग मात्र खाली बसायला तयार नाही. सहकार्य करा, आपल्याला विनंती आहे, ज्या ठिकाणी उभे आहात त्याच ठिकाणी खाली बसा, अन्यथा आपल्याला बाहेर पाठवतील. प्लीज आपण कोऑपरेट करा.
हे त्याला मला वेळ.
स्कोर बघितलं ना, आठ तेरा. आयुष.